नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मायग्रेशन सर्टिफिकेटसाठी अप्लाय कसा करायचा ती पूर्ण प्रोसेस या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जे विद्यार्थी दोन हजार पंचवीसला पासआउट झालेले आहेत, त्यांना मायग्रेशन सर्टिफिकेट मागवायचं आहे, अशा विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ पूर्णपणे पाहायचा आहे. तर सर्वप्रथम आपण मायग्रेशन सर्टिफिकेट म्हणजे काय, ते कशासाठी लागतं हे समजून घेऊया. तर मित्रांनो, मायग्रेशन सर्टिफिकेट हे तुमचं वाय सी एमचं मायग्रेशन सर्टिफिकेट असतं, जे की वाय सी एममध्ये तुम्ही शिक्षण पूर्ण केलेलं आहे, ग्रॅज्युएशन असं सर्टिफिकेट असतं. हे सर्टिफिकेट तुम्हाला पुढील युनिव्हर्सिटीमध्ये शिक्षण घेण्यासाठी लागतं. जसं की तुम्ही यशवंतराव चव्हाण ओपन युनिव्हर्सिटीमधून तुमचं बी कॉम पूर्ण केलं, त्यानंतर तुम्हाला दुसऱ्या यश जसं की सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी असेल, त्यामध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल एम कॉमला वगैरे, तर तुम्हाला तिथे मायग्रेशन सर्टिफिकेट मागितलं जातं ॲडमिशन घेण्यासाठी. ज्या विद्यार्थ्याला त्या वाय सी एममधून बी कॉम केल्यानंतर दुसऱ्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेऊन शिक्षण पूर्ण करायचं आहे, तर तुम्हाला मायग्रेशन सर्टिफिकेट हे खूप महत्त्वाचं आहे आणि तुम्हाला ते लागतं. तर ते मायग्रेशन सर्टिफिकेट मागवण्यासाठी कशा पद्धतीने फॉर्म भ भरला पाहिजे, पेमेंट कशा पद्धतीने करायचं, ही पूर्ण प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पाहायचा आहे, तेव्हाच तुम्हाला ही पूर्ण प्रोसेस समजून जाईल. तर तुम्हाला वाय सी एम असं टाईप करायचं आहे गुगलवरती. त्यानंतर इथं तुम्हाला खाली पाहायला मिळेल ऑनलाईन मायग्रेशन्स फॉर्म, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. किंवा तुम्हाला जर असं येत नसेल तर तुम्हाला डायरेक्ट वाय सी एम इनवर वाय सी एम यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे कॉर्नरला पाहायला मिळेल की स्टुडंट्स कॉर्नर, इथे कॉर्नरला त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला मायग्रेशन्स असं दिसतं आहे. त्यावरती पंधरा नंबरची ही सिरियल नंबर पंधरा मायग्रेशन्स लिहिलेलं आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट या लिंकवरती येता. इथे तुम्हाला पूर्ण दिलेलं आहे. मायग्रेशन सर्टिफिकेटला अप्लाय करण्या अगोदर, पेमेंट करण्या अगोदर तुम्हाला इथे काही इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत, ते वाचून घ्यायचे आहेत पूर्ण. या ठिकाणी दिलेले आहेत स्टुडंट्सनी काय काय केलं पाहिजे. Migration certificate will be send to the candidate by the register speed post only. म्हणजे तुम्हाला हे मायग्रेशन सर्टिफिकेट रजिस्टर पोस्टाने किंवा स्पीड पोस्टाने युनिव्हर्सिटीकडून पाठवलं दिलं जाईल, पाठवून दिलं जाईल. त्यामुळे तुम्हाला ॲड्रेस व पिनकोड, फोन नंबर तुम्हाला व्यवस्थितपणे फिल करायचा आहे माहिती सबमिट करताना. ऑ हे submit online application by the filling online form through the Q R code link. Submit hard copy of the application with receipt of fee paid to the following address. म्हणजे तुम्ही जे फी पेड पे केल्यानंतर तुम्हाला जी रिसिप्ट मिळते ती रिसिप्ट किंवा आणि तुमचं जे लास्ट इयर असेल बी कॉम, बी कॉमचं लास्ट इयर सर्टिफिकेट म्हणजे तुमचा result, Aadhaar card, PAN card तुम्हाला आणि पासपोर्ट साईज फोटो व्यवस्थितपणे पाठवून द्यायचा आहे. या ठिकाणी काही इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत, तुम तुम्हाला व्यवस्थितपणे वाचूनच हे सर्व मायग्रेशनचं सर्टिफिकेटसाठी अप्लाय करायचं आहे. तर सर्वप्रथम आपण फी कसं पे करायचं हे पाहणार आहोत. तर इथे तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे, स्कॅनरच्या वरती जे दिसते ते यामध्ये, त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं दिलेलं आहे मायग्रेशन्स फीस चारशे रुपये. हे चारशे रुपये तुम्हाला मायग्रेशनचे सर्टिफिकेटची फी भरायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथे नाव टाकायचं आहे, P R number, mobile number आणि ईमेल I D. G email I D व मोबाईल नंबर तुमच्या युनिव्हर्सिटीमध्ये रजिस्टर आहे तोच टाकायचा आहे. तुम्ही जे ॲडमिशन घेताना तुमचा ईमेल I D व फोन नंबर दिला होता तेच ईमेल I D व फोन नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर सेव्ह प्रोसेस करून तुम्हाला पेमेंट करायचं आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला एक रिसिप्ट ईमेलवरती मिळेल. त्या रिसिप्टचा स्क्रीनशॉट व व्यवस्थित ठेवायचे आहे ते रिसिप्ट तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला पेमेंट केल्यानंतर ती प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला सेकंड प्रोसेस करायची आहे. ऑनलाईन मायग्रेशन फॉर्म यावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, हे व्हिडिओ पूर्ण बघूनच तुम्हाला ही पूर्ण प्रोसेस करायची आहे, नाहीतर तुम्हाला तुमचं मायग्रेशन सर्टिफिकेट मिळणार नाही. त्यानंतर तुम्ही ऑनलाईन मायग्रेशन्स यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा एक फॉर्म ओपन होईल. ते फॉर्म ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं डिटेल भरायचं आहे. तुम्हाला ईमेल I D जर हा द्यायचा असेल तर तुमच्या ईमेल I डीवरती तुम्हाला क्लिक करायचं असेल क्लिक करायचं आहे. त्यानंतर नेम ऑफ स्टुडंट्स, विद्यार्थ्याचं नाव टाकायचं आहे. प्रोग्राम नेम, तुमच्या शिक्षणक्रमाचं नाव द्यायचं आहे तुम्हाला इथं, जसं तुमचं बी ए बी कॉम काय असेल ते. ज्या वर्षी तुम्ही लास्ट इयर केव्हा पास केलं दोन हजार पंचवीस चोवीसमध्ये, ते तुम्हाला इथे लास्ट पासिंग इयर टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं तुमचा P R number, permanent register number mention करायचा आहे या ठिकाणी. त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर द्यायचा आहे, जो तुमचा मोबाईल चालू आहे तोच. आणि migration certificate under which college you need it for the admission, name of the college university, म्हणजे तुम्हाला मायग्रेशन सर्टिफिकेट कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घ्यायला पाहिजे आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. जसं की तुम्हाला वाय सी एम नंतर युनिव्हर्सिटी वाय सावित्रीबाई फुलेमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर इथे टाकायचं आहे तुम्हाला सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटी. त्यानंतर तुम्हाला इथे ॲड्रेस आणि पिनकोड व्यवस्थित पद्धतीने द्यायचा आहे. ज्या ॲड्रेसवर तुम्ही राहता तिथला ॲड्रेस डिटेलमध्ये आणि पिनकोड, कारण की ह्याच ॲड्रेसवरती तुमचं मायग्रेशन सर्टिफिकेट हे स्पीड पोस्टाने येणार आहे. त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने तुमचा ॲड्रेस व पिनकोड तुम्हाला इथे फिल करायचा आहे. तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला चालू द्यायचा आहे, नाहीतर तुम्हाला तुमचं मायग्रेशन सर्टिफिकेट मिळणार नाही. ते स्पीड पोस्टाने येतं, त्यानंतर ते रिटर्न जाईल. त्यामुळे तुम्हाला तुमची डिटेल इथे पूर्ण व्यवस्थित भरायची आहे.
ती पूर्ण डिटेल भरल्यानंतर तुम्हाला इथले देखील इन्स्ट्रक्शन वाचायचे आहेत. तुम्हाला इथे सांगितलेलं आहे पूर्ण डिटेलमध्ये. तुमचं जे मायग्रेशन सर्टिफिकेट आहे ते स्पीड पोस्टाने पाठवलं जाते युनिव्हर्सिटीकडून. ही पूर्ण डिटेल केल्यानंतर तुम्हाला हा ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो, लास्ट इयरचं मार्कशीट, तुम्ही लास्ट इयर जे पास केले ते, त्यानंतर तुम्ही जी फीज भरली आहे त्या फीजची झेरॉक्स, हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, फोटो आणि तुमचं लास्ट इयरचं मार्कशीटची झेरॉक्स आणि तुम्ही जे पेमेंट केलं होतं त्याची एक झेरॉक्स घेऊन तुम्हाला लिफाफामध्ये पॅक करून स्पीड स्पीड पोस्टाने तुम्हाला ह्या ॲड्रेसवरती पाठवायचं आहे. ह्या ॲड्रेसवरती तुम्हाला हे पाठवायचं आहे. या ठिकाणी ॲड्रेस दिलेला आहे. हे पूर्ण डिटेलमध्ये ॲड्रेस लिहायचा आहे आणि या ॲड्रेसवरती तुम्हाला ते पाठवायचं आहे. या ॲड्रेसवरती पाठवल्यानंतर तुमचं ते लिफाफा ते युनिव्हर्सिटीला मिळेल आणि तुमचं जे झेरॉक्स वगैरे चेक केली जातील. त्यानंतर तुमचं मायग्रेशन सर्टिफिकेट युनिव्हर्सिटी तयार करेल आणि तुम्हाला तुम्ही ज्या इथे फॉर्ममध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला वरील त्या फॉर्ममध्ये दिलेल्या ॲड्रेसवरती तुम्हाला युनिव्हर्सिटी पाठवून देईल. प वीस ते पंचवीस दिवसात तुम्हाला तुमचं मायग्रेशन सर्टिफिकेट स्पीड पोस्टाने मिळून जाईल. तर मित्रांनो, तुम्ही जर स्पीड पोस्टाने हे सर्व डॉक्युमेंट पाठवले तर तुम्हाला एक स्लिप मिळते स्पीड पोस्ट केल्यानंतर. त्याच्यावरती तुमचा कन्साइनमेंट नंबर असतो. त्या कन्साइनमेंट नंबरने तुम्हाला चेक करायचं आहे तुमचं स्पीड पोस्टाने डॉक्युमेंट तुमच्या युनिव्हर्सिटीला पोचलेत का नाही. स्पीड पोस्ट ट्रॅकिंग नंबर असं टाकल्यानंतर तुम्हाला स्पीड पोस्टची ट्रॅकिंगची पूर्ण डिटेल येते. ते त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा कन्साइनमेंट नंबर टाकायचा आहे, ट्रॅकिंग नंबर, आणि तुम्हाला तुमचा स्टेटस चेक करायचा आहे. तुमचा स्टेटस ते युनिव्हर्सिटीला मिळालं का नाही डॉक्युमेंट ते सर्व पूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये दिसेल. तर तुम्हाला स्पीड पोस्ट ॲड्रेस लिहायचा आहे तर टू म्हणून लिहायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला फ्रॉम म्हणून तुमचा ॲड्रेस लिहायचा आहे, खालचा सेंडरचा आणि रिसिव्हरचा ॲड्रेस लिहून तुम्हाला स्पीड पोस्टाने हे करायचं आहे. त्यानंतर तुमचे मायग्रेशन सर्टिफिकेट तुम्हाला मिळेल. तर नक्कीच तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजलं असेल की मायग्रेशन सर्टिफिकेटसाठी कसं अप्लाय करायचं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला पूर्णपणे इन्फॉर्मेशन मिळून जाईल मायग्रेशन सर्टिफिकेट अप्लाय करण्याविषयी. तर थांबूया इथेच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.